नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एकशे सतरा वर्षात सहा वेळा बदलला राष्ट्रध्वज. स्वातंत्र्यापूर्वी कसा दिसायचा भारताचा ध्वज, फोटो पहा आणि जाणून घ्या. तर मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा राष्ट्रीय सण. या दिवशी भारताचा ब्रिटिशांच्या तावडीतून सुटका मिळाली आणि म्हणूनच हा दिवस देशाचा स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा केला जातो. भारताचा राष्ट्रध्वज एकशे सतरा वर्षात सहा वेळा बदलण्यात आला आहे. ध्वजात शेवटचा बदल एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये करण्यात आला आणि तेव्हापासून तो तिरंगा म्हणून ओळखला जातो. मात्र स्वातंत्र्यपूर्वीचा ध्वज तुम्ही पाहिला आहे का? नाही तर आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त भारताच्या सर्व ध्वजांविषयी जाणून घ्या. भारताचा पहिला राष्ट्रध्वज एकोणीसशे सहा साली कोलकाता येथे फडकवण्यात आला. याची रचना पूर्णपणे वेगळी असून ध्वजावर हिरवा, पिवळा आणि लाल अशा बाणांच्या रंगाचे पट्टे होते. त्याच्यावरच्या हिरव्या पट्टीत आठ कमळाची फुले होती, जी पांढरी होती. मध्यभागी पिवळ्या पट्टीत निळ्या रंगात वंदे मातरम लिहिले होते. याशिवाय तळाशी असलेल्या लाल रंगाच्या पट्टीवर पांढऱ्या रंगात चंद्र आणि सूर्याची चित्रे होती. यानंतर अवघ्या एका वर्षातच एकोणीसशे सात मध्ये देशाचा दुसरा नवीन ध्वज प्रस्तावित करण्यात आला. याची रचना जुन्या ध्वजापेक्षा काहीशी वेगळी होती. निर्वासित झालेल्या मॅडम भिकाजी कामा आणि त्यांच्या काही क्रांतिकारक मित्रांनी मिळून पॅरिसमध्ये भारताचा नवा ध्वज फडकवण्यात आला. तर या ध्वजावर भगवा, पिवळा आणि हिरवा असे तीन पट्टे होते. मधोमध वंदे मातरम लिहिले होते. त्याचवेळी चंद्र आणि सूर्याबरोबरच आठ तारेही त्यात तयार झाले. सुमारे एक दशकानंतर एकोणीसशे सतरा मध्ये देशासाठी आणखी एक नवीन ध्वज प्रस्तावित करण्यात आला. हा नवा ध्वज डॉक्टर ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळक यांनी फडकवला होता. यावेळी ध्वजावर पाच लाल आणि चार हिरव्या रंगाचे पट्टे होते. ध्वजाच्या शेवटी काळ्या रंगात त्रिकोणी आकार होता. डाव्या कोपऱ्यात युनियन जॅक ही होता. चंद्र आणि नक्षत्रासह त्यात सप्तर्षीचे प्रतिनिधित्व करणारे सात तारे देखील समाविष्ट होते. चार वर्षानंतर पुन्हा एकदा भारताच्या राष्ट्रध्वजात बदल करण्यात आला. एकोणीसशे एकवीस मध्ये बेजवाडा येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अधिवेशनादरम्यान आंध्र प्रदेशातील एका व्यक्तीने महात्मा गांधींना झेंडा दिला.
तो हिरवा आणि लाल रंगाचा होता. गांधीजींना हा ध्वज आवडला आणि त्यांनी त्यात काही बदल करून पांढरा पट्टा जोडला. याशिवाय देशाचा विकास दाखवण्यासाठी मध्यभागी एक चरखाही दाखवण्यात आला. स्वतंत्र भारताला मान्यता देण्यासाठी राष्ट्रध्वज पुन्हा एकदा बदलण्यात आला. नवीन प्रस्तावित ध्वजात वरच्या बाजूला भगवा रंग, मध्यभागी पांढरा आणि शेवटी हिरव्या रंगाची पट्टी करण्यात आली आहे. यामध्ये मध्यभागी असलेल्या पांढऱ्या पट्टीमध्ये संपूर्ण चरखाही लहान आकारात दाखवण्यात आला होता. पांढऱ्या पट्ट्यातील चरखा हे राष्ट्राच्या प्रगतीचे प्रतीक असल्याचे म्हटले जात होते. हा नवीन ध्वज अधिकृतपणे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने स्वीकारला. पाच वेळा राष्ट्रध्वज बदलल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. तेव्हा या स्वातंत्र्यासोबतच देशाला नवा ध्वजही मिळाला, जो तिरंगा म्हणून ओळखला जाऊ लागला. या ध्वजातील फिरत्या चाकाऐवजी मौर्य सम्राट अशोकाचे धर्मचक्र गडद निळ्या रंगात चित्रित करण्यात आले होते. यात वरच्या बाजूला भगवा, मध्यभागी पांढरा आणि तळाशी हिरवा पट्टा आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.